नमस्कार, आपण मार्केट व्ह्यू बघणार आहोत उद्या 9 एप्रिलसाठी. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये आज आपण सांगितल्याप्रमाणे लेवल आली होती आणि अशा आहे की आपण प्रॉफिटसुद्धा कमवलं असेल. आपले एक इन्स्टाचे सबस्क्रायबर आहेत श्री पवन खंदारे, यांनी आज काल आपलं मार्केट व्ह्यू दररोज बघून ते अतिशय चांगलं प्रॉफिट कमवत आहेत आणि कालच त्यांनी एकाच दिवसामध्ये 60,000 रुपयेचं प्रॉफिट कमवलेलं आहे. त्यासाठी त्यांचं खूप खूप अभिनंदन. आपणही असा प्रयत्न करू शकता. थोडंसं एक थोडे दिवस व्हिडिओ बघा, कशा पद्धतीनं लेवल येतात, कशा पद्धतीनं ते ॲक्टिव्ह होतात, या तुम्ही वॉच करा थोडे दिवस आणि तुम्हीसुद्धा असा प्रयत्न करू शकता. आणि सकाळी जी आपली लेवल असते ती अतिशय चांगली लेवल असते आणि पूर्ण सप्टेंबर महिना, मागील सप्टेंबर महिन्यामध्ये 2024मध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये पूर्ण एक महिनाभर एकही स्टॉप लॉस नव्हता, हे आपण ॲक्युरेसी मेंटेन केलेली आहे. आणि या लेवल दररोज चांगल्या पद्धतीने ॲक्टिव्ह होतात. या लेवल तुम्ही मार्क करत जावा व्हिडिओ बघितल्यानंतर आणि दुसऱ्या दिवशी सकाळी या पद्धतीनं स्टडी करा थोडे दिवस आणि मग तुम्हीसुद्धा प्रॉफिट या पद्धतीने करू शकता. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. उद्या 9 एप्रिलसाठी 22,550चा हा एक सपोर्ट आहे आणि उद्या मार्केट खूप गॅपअप चांगल्या पद्धतीनं ओपन होणार आहे. 22,800 ही लेवल आहे, तीसुद्धा क्रॉस होते का बघूया आपण उद्या 22,800 आणि खूप चांगल्या पद्धतीनं उद्या मार्केट जाऊ शकतं, गॅपअप न ओपन होऊ शकतं. आणि जर कॉल साईडची तुम्ही पोझिशन होल्ड केली असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. आपण सेन्सेक्समध्ये आजसुद्धा अतिशय चांगलं प्रॉफिट कमवलेलं आहे आणि दररोज आपण चांगल्या चांगलं प्रॉफिट ह्याच्यामध्ये कमवत आहे. काल आपण सेन्सेक्समध्ये 75,000चा कॉल दिला होता आणि साधारण 176% रिटर्न्स आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. दररोज तुम्हीसुद्धा असा प्रयत्न करू शकता. तर लेवल आहे निफ्टीची उद्यासाठी 9 एप्रिलसाठी 22,550 हा सपोर्ट आहे आणि मार्केट बरोबर सपोर्टवरच बंद झालेला आहे. त्यामुळे थोडंसं लक्ष ठेवायचं आहे की आपण या लेवलच्या वरती मार्केट जायला पाहिजे आणि तुम्ही या लेवलच्या वरती जर मार्केट ओपन आल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि चांगलं प्रॉफिट कमवू शकता आणि ह्याच्या खाली जर असेल तर मार्केट डाऊन साईडला जाऊ शकतं. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्यासाठी 50,500चा एक सपोर्ट आहे आणि मार्केट या जवळच क्लोज झालेला आहे. त्यामुळे उद्या मार्केट गॅपअप न ओपन होईल अशी शक्यता आहे आणि तर त्यामुळं तुम्ही 50,500च्या वरती जर मार्केट असल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 50,500च्या खाली जर मार्केट असेल तर तुम्ही पुट बाय करू शकता.
दररोज आपण <clears throat> अतिशय चांगल्या पद्धतीने या लेवल वर्क करतायत आणि तुम्ही सुद्धा थोडे दिवस वॉच करा कशा पद्धतीनं व्हिडिओ असतात आणि हे सर्व तुम्ही आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं. दररोजचा BTST अतिशय चांगलं परफॉर्म करत आहे. खूप चांगल्या पद्धतीनं आपण ज्या पद्धतीनं 3:15 वाजता पोझिशन घेतो त्याच दिशेनं मार्केट जाईत असतं दुसऱ्या दिवशी आणि हे कसं जातं हे आपण आपल्या कोर्समध्ये शिकवत असतो. नक्कीच पहिल्यांदा व्हिडिओ काही दिवस ऑब्झर्वेशन करा आणि मग तुम्ही या पद्धतीनं थोडासा अभ्यास करायचा प्रयत्न करा. आपली येणारी बॅच आहे ती लवकरच या 2-3 दिवसात चालू होते. जर इंटरेस्टेड असाल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. आणि जर तुम्ही असा प्रयत्न करत असाल की आपला व्हिडिओ पाहूनसुद्धा तुम्हाला प्रॉफिट कमवत असाल आणि काही अडचण असेल तर आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही फोन करू शकता आणि गायडन्स घेऊ शकता. धन्यवाद.